अंदाजे 15 ते 20 दिवसात बनवला आहे आणि ह्याचं काम महिना ते दीड महिन्यापासून चालू होतं.
गंगापुत्राचा वध कोणी केला? गंगापुत्राचा
अच्छा,
राष्ट्रीय गणेश मंडळ
अर्जुनाने.
तर आता हा देखावा जो आहे,
कोसबीज वर्ष
महाभारतावरील प्रश्नाची उत्तर सांगू
ह्या देखावाचं नाव?
62 सर्व गणेश भक्तांचे स्वागत करत आहे.
हा का?
गंगा भीषण पुत्र.
अच्छा, भीष्मपुत्र,
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपणासमोर सादर करीत
हा देखावा
भीष्मपुत्राचा देखावा आहे.
आहोत
महाभारताचा.
आणि बेटा
अच्छा, बरं, आता आपण हा जो देखावा जो आहे,
गंगापुत्र भीष्म देखावा.
हा
आता तुम्हीच काम केलेलं असल्यामुळं
हो
विश्व की धरती पर एक बहुत बड़ा
कसं आहे की तुम्ही तर खूप मनापासून काम केलेलं आहे, 15 दिवसापासून हे कार्य केलेलं आहे, बरोबर आहे?
हो हो
युद्ध हुआ, जिसका नाम पड़ा
आणि इतकं आनंदात आणि इतक्या मेहनतीने काम केलेलं आहे, तर एक की जनरल असं समजा की तुमच्या मेहनतीला तुम्ही 10 पैकी किती मार्क देणार?
हो. सगळा वर्ग आम्ही 10 पैकी 10 देणार आणि पब्लिक पण सगळी 10 पैकी 10 मार्क देत आहेत आम्हाला.
हा
तुम्ही मागे बघू शकतात, तिकडे बघू शकतात, गर्दी गर्दी बघू शकतात.
हा, मग ते गर्दी तर दिसते, तुमच्या लाईन भरपूर आहे मोठी, मग
हा,
इकडे आहे
त्या पद्धतीनेच.
काल 8 ते 10 हजार लोकांनी
प्रश्नमंजुषेसाठी तयार आहे महाभारतावरील. इकडं
अच्छा,
सीन पाहिलेला आहे, आपला देखावा पाहिलेला आहे.
बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर. जय भीष्मपित. नमस्कार भैया, आपलं नाव काय?
माझं नाव काय? माझं नाव करण कोरडे.
हा, अच्छा, तुम्ही या मंडळाचे कार्यकर्ते का?
पण तुम्ही सांगताय नाव
नाही नाही, आम्ही सीन बघायला आलो.
पहिला प्रश्न,
अच्छा, सीन बघायला आले.
सगळ्यांनी सांगितलं की खूप छान सीन आहे तिथं,
महाभारतामध्ये एकूण किती अध्याय आहेत?
अच्छा,
राष्ट्रीय कन्याने खूप छान सीन वगैरे डेव्हलप केले, त्याच्यामुळे आम्ही
हा,
12.
आलेलो.
अच्छा, तुम्ही पाहिला का सीन?
नाही.
पहिलाच प्रश्न.
नाही पाहिलं नाही, पण असं वाटतंय.
अच्छा, आता लाईनीत लागायले.
हा, येस येस.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
नेक्स्ट कुणी आहे अजून?
लाईनीतून पाहिल्याच्या नंतर मग आम्हाला सांगा हा देखावा तुम्हाला कसा वाटला.
प्रतिक्रिया कळवतो तुम्हाला.
बरोबर आहे.
धन्यवाद,
पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, महाभारताची
ह्यावेळेस फील्डमध्ये खूप छान छान सीन हे झाले.
धन्यवाद सर.
युद्धभूमी कोणती होती?
कुरुक्षेत्र.
तिसरा प्रश्न, भगवद्गीता कोणत्या पर्वामध्ये आहे?
बधाई हो आचार्य
पर्व
तुम्ही पाहिला का?
तुम्हारे शिष्य ने मेरी
ओपारी.
तुम्ही पाहिला का सीन?
पर्व.
मंडळाचा एकच उद्देश,
नमस्कार भैया.
जास्तीत जास्त महाभारतावरील अभ्यास असावा.
कृष्ण मुझे ये शरीर संभव नहीं मुझे सुधारना।
या मंडळाने महाभारतावरील प्रश्नमंजुषा ठेवलेले आहे.
आचार्य, अर्जुन अपना
हा, किती झाले प्रश्न?
दोन प्रश्न.
मुझे प्यास लगी है, जाओ
भीमाचा आवडता पदार्थ?
कृष्णाचा
भीमाचा
पितामह के लिए शीतल जल का प्रबंध करो। मुझे कठिन योग के भूख प्यास
लाडू.
आवडता पदार्थ.
नहीं रही, इसलिए मुझे
लाडू.
तीन
हा,
शीतला सुगंधित चाहिए।
प्रश्नांचे उत्तर बरोबर आहे.
तुम्हाला पण
पुढचा प्रश्न,
रुचि नहीं रही।
आवडते वाटतं लाडू.
पाच पांडवांची नावं सांगा.
ये अपनी गंगा माता से मिलने के लिए
पाच पांडवांची नावं सांगा.
पाच
उनके
पांडवांची नावं
पांडवांची नावे:
चरणों तक तो स्वयं नहीं जा सकता।
सांगा.
भीम, अर्जुन, नकुल, सहदेव,
क्या उनके दर्शनों की प्यास नहीं बुझा
पाच प्रश्नांची उत्तर दिली आहेत पाच पांडवांसोबत.
वा.
पुढचा प्रश्न, बक्षीस आहे सर, पास करायचं का? बक्षीस नको का तुम्हाला? बक्षीस घेऊन जा तुम्ही, एंट्री पण आहे. कौरवांचा सर्वात मोठा भाऊ सांगा. कौरवांचा सर्वात मोठा भाऊ. बरोबर आहे. 6 प्रश्नांचे उत्तर बरोबर आहे.
कसं म्हणतात आणि प्रश्नाची उत्तर देतात बघा हे काय.
अर्जुनाचं काय त्यांचं नाव सांगा.
वहिनीसाठी साडी म्हणजे की कुठला प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार आहेत ते.
8 प्रश्नांची उत्तर बरोबर आहेत सर तुमचे. पटकन सांगा, युधिष्ठिराला कोणता दोष होता? ए तर या बक्षीस घ्या.
आज राष्ट्रीय गणेश मंडळाचे आरतीचे यजमान द्वारका भाऊ व सर्व ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते सतीश अण्णा खडगे, आरतीला सुरुवात होईल.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित हारा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो वरा ऋणधरते नो पुरी चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामुना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा हा भटपावे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामुना पूर्ती. जय देव जय. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सार.